नमस्कार मंडळी, मी Siddhali. Welcome back to the channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुडाळ तालुक्यातील नेरूर गावामध्ये साजरा केला जाणारा शिमगोत्सव. यालाच मांड उत्सव असेही म्हणतात. यामध्ये रोंबाट तसेच पौराणिक कथांचे देखावे साजरे केले जातात. हे बघायला तुम्हाला नक्की आवडेल.
केली पाऊले मन माझे रमले, मन माझे रमले. शिमग्याचा दिन हो आला, शिमग्याचा, शिमग्याचा दिन. विविध रूपाने दर्शन देसी चित्तद्वार मोहिले. केली पाऊले मन माझे रमले, केली पाऊले मन माझे रमले, केली पाऊले मन माझे रमले. गंगाधरा श्री कलेश्वरा, गंगाधरा श्री कलेश्वरा, नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले, नाम तुझे चांगले.
संपायला 40 40 मिनिटं. बरा गेल्या ढकलल्यान भाई जरा.
भैरी
खूप असं वाईट करता रे, सगळ्या वाईट करता. अपलोड करताना सगळं चुकता.
आठवी श्री हरी, आठवी श्री हरी, आठवी श्री हरी, लवलाई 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 लवलाई, तू कारे व्यवहारी, कारे संसाराचा, तू कारे व्यवहारी, कारे संसाराचा.
फोकस करता.
आयुष्य मोजावया पैसला मापारी, तू कारे.
श्याम गावडे, शेखर गावडे, शेखर गावडे, श्याम गावडे तुमच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्याशी भेट घ्या. शेखर गावडे.
होईल निवारण संकटाचे, होईल निवारण संकटाचे, भक्तासाठी धावले तो, भक्तासाठी धावले तो, भक्तासाठी धावले भक्ता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि हर हर महादेव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर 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 Mahadev Shambho, हर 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 महादेव.
दुसऱ्याच बाळू बाबा ना, दुसऱ्याच माझ्यात पण होता वाईट S24 3 23 बघूया.
हे सर्व व्हिडिओज माझा कझिन मयुरेश पावसकर यांनी काढले आहेत. याचा अजून एक पार्ट मी ऑलरेडी शेअर केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.